नमस्कार, ऑटोफार्ममध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही याआधी या चॅनलवर पाण्याच्या नियंत्रणाचे बरेच सारे व्हिडिओज पाहिले असतील. शेतकरी कसं आपल्या मोबाईलवरून आपल्या पाण्याचं ऑटोमेशन करतात हे आपण पाहिलंय. आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत जिथे आपण खताचं ऑटोमेशन एका शेतकऱ्यांनी आपलं केलेलं आहे, ते कसं केलं हे बघायला आलोय. पाणी आणि खताचं जर आपण पूर्ण दोघांचंही ऑटोमेशन केलं तर शेतकऱ्यांकडे खूप सारा मोकळा वेळ राहतो. आपल्या उत्पादनामध्ये वाढ कशी करायची, त्याची विक्री कुठे करायची, अजून आधुनिक यंत्रणा काय आलेल्या आहेत मार्केटमध्ये, मी माझा उत्पादन खर्च कसा कमी करू शकतो, विक्री खर्च कसा वाढवू शकतो, विक्रीचा पर्सेंटेज कसं वाढवू शकतो, प्रॉफिट मार्जिन कसं वाढवू शकतो, हे सगळं बघण्याकडे शेतकऱ्यांचा कल असावा ही आमची एक खूप माफक अपेक्षा आहे. शेतकऱ्यांना रोजच्या रोज त्याच त्याच कामामध्ये अडकण्यापेक्षा काहीतरी बाहेर जाऊन आपल्या शेतासाठी आधुनिक गोष्टी कशा करता येतील आणि त्याने शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल याकडे ऑटोफार्मचं लक्ष आहे, यासाठी AutoFarm काम करते. तर आज अशाच ठिकाणी आलेलो आहोत आपण, जिथे साताऱ्यामध्ये मासुर्णे हे गाव आहे. इथे या शेतकऱ्यांनी ऑटोफार्मचा सिस्टीम लावलेली आहे खताच्या नियंत्रणाची. खताचं ऑटोमॅटिक नियंत्रण केल्याने सगळ्यात महत्त्वाचा होणारा फायदा म्हणजे जो खताचा अपव्यय असतो की आपण टाकतो एक पोती खत, पण त्याच्यासाठी म्हणजे जे पिकं असतात ते त्यातलं 25% 50%च घेतात, उरलेलं खत वाया जातं. ते होऊ नये यासाठी टाइम टू टाइम खत देणं, कधी त्याचं नियोजन करणं, हे सगळं खूप महत्त्वाचं असतं. आणि आपण जर दूर राहत असू किंवा आपलं शेत लांब असेल तर आपण ते सारखं सारखं करण्यामध्ये देत नाही, म्हणजे एकदा आपण बनवून ठेवतो आणि शेताला देऊन टाकतो. तर मग हे छोटं छोटं मायक्रो मॅनेजमेंट ज्याला आपण म्हणतो, असं सूक्ष्म जे मॅनेजमेंट करायचं आहे तुम्हाला, ते करण्यासाठी अशा ऑटोमेशन यंत्रणा खूप फायद्याच्या असतात. अत्यंत परवडणाऱ्या किमतीत आपण पाण्याचं ऑटोमेशन करूनच देतो, त्याचबरोबर आपण खताचंही ऑटोमेशन करून देतो. तर तेच दाखवायला आम्ही आलेलो आहोत. आता आपण त्या शेतकऱ्यांना भेटू, त्यांच्याकडून ही सिस्टीम समजून घेऊ, अशी सिस्टीम आपल्या शेतात कशी लावता येईल याचा आपण एक आढावा घेऊ. चला तर मग.
सर नमस्कार.
नमस्कार.
सर आता मला सांगा, शेतामध्ये पाण्याच्या ऑटोमेशनची गरज आहे हे तर आता सगळ्यांनाच कळतंय, जवळपास प्रत्येक शेतकरी ते म्हणतोच आहे.
बरोबर.
पण खताचं ऑटोमेशन करावं असं तुम्हाला का वाटलं आणि त्याची नेमकी गरज काय आहे?
खताचं ऑटोमेशन याच्यासाठी की एक तर आपलं कोणतंही पीक असेल, ऊसासारखं असेल किंवा अदर कोणतंही पीक असेल, तर त्याला आता शेतकरी काय करतो, वन टाइम येतो, युरियासारखं खत आहे एकदम टाकून देतो, किंवा फार तर ज्याच्याकडे ड्रीप आहे तो एकदम सोडून देतो पोतं.
बरोबर.
तसं नसतं. आता हे ऑटोमेशन केल्यानंतर काय होतं, रोजच्या रोज तुम्ही एक 2-2 किलो सोडू शकता. आता कोणतंही पीक तुम्ही पोतं सोडलं की पूर्ण घेत नाही, त्याचं घेण्याची कॅपॅसिटी किती 25% राहते, राहिलेलं 75% हे वेस्ट जात असतं.
बरोबर.
त्याच्यासाठी यांना fertigation सिस्टम सोडल्यानंतर रोज 2-2 किलो सोडलं तर ते प्रॉपर पीक पण घेतं, त्याला ते लागलं की साधारणच पिकाची वाढ चांगली होते. त्याच्यासाठी थोडं थोडं जाण्यासाठी ते गरजेचं आहे. दुसरी गोष्ट कशासाठी लाईट. आपलं आता काय होतं, खत आणून ठेवलेलं असतं, पण ते सोडतो सोडतो म्हणजे एक दिवस लाईट नसते, एक दिवस दुसराच काहीतरी आपला प्रॉब्लेम असतो, त्यामुळे ते खत तसंच राहून जातं. पिकाला तरी त्याची गरज असते, ते मिळत नाही, त्यामुळे ग्रोथ पिकाची होत नाही. ऑटोमेशन केल्यानंतर कसं ऑटोमॅटिक ते जाणार आहे, रोजच्या रोज त्याला मिळणार आहे. थोडक्यात आपण जसं रोज 3 टाइम जेवतो, 3 टाइम जेवल्याशिवाय आपण जगू शकत नाही.
बरोबर.
असं होतं की एक सकाळी एकदा जेवलं की परत ते जेवायची गरज नाही, असं होत नाही.
असं
रोज थोडं थोडं 3 वेळेला पाहिजे आता, मग तसं पिकालाही पाहिजे असतं. त्यासाठी थोडं थोडं जर पाहिजे असेल कंटिन्यू ग्रोथसाठी तर त्याच्यासाठी ऑटोमेशन खूप गरजेचं आहे.
बर, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की एकसाथ खत देण्यापेक्षा जर आपण टप्प्याटप्प्याने गरजेने म्हणजे रोज थोडं थोडं देत गेलो तर तुमची उत्पादन क्षमता वाढू शकते किंवा जो पोषक जे खत घेतात म्हणजे जे आपले प्लांट्स घेतात त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो.
100%. बरोबर, फायदा होऊ शकतो.
बर.
दुसरी गोष्ट कशी राहते आणखीन, आपल्याकडे एक क्रॉप नसतं, 3-4 क्रॉप वेगवेगळे असतात.
बरोबर.
आपण आता कसं पहिले जे डायरेक्ट मोटरने किंवा इंजेक्टरने सोडलं, एक खताचा बॅलर बनवलेला असणार तो एकाच पिकाला जाऊ शकतो.
बरोबर.
आता याच्यात कसं होतं, NPK micronutrient हा चारही असतात.
मायक्रोन्युट्रिएंट्स ठेवले.
मग कोणत्या पिकाला कोणत्या खताची गरज आहे आपल्याला माहितच असतं शेतकऱ्याला. मग त्यावेळेला तो त्याच्यावर सेटिंग करून ठेवला की त्याला ते मिळत असतं रोजच्या रोज.
बरोबर बरोबर. मिळत जात,
हा तो एक फायदा आहे की तो वेळ वाचतो.
वेळ वाचतो. बरोबर. आणि आता ठीक आहे, जे शेतकरी नवीन आहेत किंवा जे पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी सांगा नक्की ऑटोमेशन, खताचं ऑटोमेशन म्हणजे काय, अगदी बेसिक पासून सांगा, म्हणजे तुम्ही कशी ही सिस्टीम बसवली आणि ऑटोमेशनचं मूळ काय, म्हणजे काय नक्की तुम्ही केलं या सिस्टीम मध्ये.
बरोबर. खताचं ऑटोमेशन आता गरजेचं काय ते झालं. तर खताचं ऑटोमेशन सिस्टम हे साधारण कशी राहते, आपल्या पिकाला मूळ जे लागतं NPK हा, आणि दुय्यम मध्ये येते मायक्रोन्युट्रिएंट वगैरे ते असतात, ते आपण आता सोडतोच, पण आता ते कसं वेळेवर मिळत नाही काय, मग तो प्रॉब्लेम होत असतो.
बरोबर.
त्याच्यासाठी हे सिस्टम लावले NPK चे आपण 4 ड्रम ठेवलेत, 4 NPK आणि मायक्रोन्युट्रिएंट असे 4 ड्रम ठेवलेत, आणि त्याच्यानुसार ते पिकाला उपलब्ध करून आपल्या त्या ड्रम मध्ये ऑटोमॅटिक सिस्टम मध्ये जे आपण सिलेक्ट करेल, एन करो, पी करो, के करो, ते सिलेक्ट करेल, जेवढी क्वांटिटी करेल तेवढंच त्या पिकाला रोजच्या रोज जातं.
बर बर. हम्म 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 जात.
हा,
मग याच्यासाठी तुम्हाला इथे येऊन कुठलाही पंप चालू करावा लागत नाही, कुठलाही वॉल काहीच चालू नाही करावं.
कोणताही पंप चालू करायला लागत नाही, काय नाही. ऍप वरती फक्त तुम्ही सिलेक्ट करायचा आहे, कोणता NPK काय, कोणता ड्रम आहे तो सिलेक्ट करायचा आहे, कोणता प्लॉट आहे तो प्लॉट सिलेक्ट करायचा आहे आणि त्याचं जे किती मिनिटं सोडायचं आहे ते सिलेक्ट करायचं आहे.
बर बर. हम्म हम्म. ओके.
तेवढं मिनिटं बरोबर ते ऑटोमॅटिकली जात असतं. ते त्याच्यासाठी बघण्याची किंवा तुम्हाला इथे येऊन वॉल चालू करायची किंवा काहीच करायची गरज पडत नाही.
मग आता समजा मध्ये लाईट गेली किंवा काय झालं तर त्याचं तुम्हाला कळतं का, किंवा मध्ये काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला समजतं का तुमच्या फोनमध्ये?
हा, लाईट गेली की साधारण जर ड्राय रन होत असते, मोटर बंद होत असते किंवा त्याच्यानंतर लाईट आली तर ऑटोमॅटिक तिथून पुढचा प्रोग्राम चालू होतो.
हा, बंद होते. हा,
समजा एक तास लाईट आलीच नाही, एक तासाने लाईट आली तर ऑटोमॅटिक पुढचा प्रोग्राम चालू होतो आणि ते खताचा पण जो प्रोग्राम स्टॉप झालेला असतो तेवढाच बरोबर पुढे जातो.
म्हणजे मग हम्म हम्म. पुढे जातो, म्हणजे तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही.
हा, बघायची काही गरजच पडत नाही.
म्हणजे समजा मी ठरवलंय की माझ्या माझ्या ह्याला शेताला द्यायचंय एक अर्धा तास आणि मध्ये 15 मिनिटं लाईट गेली तर ते पुढचे 15 मिनिटं वाढवणार, मग मला बघायची गरज नाही.
हा, लाईट गेले, हा 15 मिनिटं पुढे जात. हा, पुढं पण बघायची गरज नाही, ऑटोमॅटिक ते जात असते.
ओके ओके. आता मला सांगा, हे सिस्टीम, हे युनिट आता तुम्ही कंपनीकडून पूर्ण कसं फिटिंग कसं केलं? तुम्ही स्वतः करून घेतलं का डायरेक्ट कंपनी आली होती करून दिली? हे फिटिंग करायला काही खूप अवघड आहे का असं युनिट, कसं वाटतं तुम्हाला?
फिटिंग करायला काय सोपं आहे, अगदी इथला तुमचा प्लंबर रेग्युलर तो पण करू शकतो.
बर बर बर.
कंपनीकडून युनिट रेडी आलेलं असतं, फक्त तुम्हाला ड्रम कनेक्ट करायचे आहेत.
फक्त तेवढंच काम, दुसरं काहीच नाही करायचं.
हा, तेवढंच करायचे, 4 ड्रम कनेक्ट करायचे आणि एक केबल कनेक्ट करायचे.
बर.
त्याच्यानंतर ते अगदी रेग्युलर तुमचा प्लंबर ते करून देऊ शकतो.
ओके
इलेक्ट्रिशियन आहे तो केबल कनेक्ट करू शकतो. अगदीच कंपनीने यायला पाहिजे अशी पण गरज नाही.
ओके, अशी पण गरज नाही. आणि समजा जर लागलंच तर कंपनी येते.
कंपनी येतेच, हा कंपनी येतच असते, पण शक्यतो आता मी इथं रेग्युलरलाच फिटिंग करून घेतलं.
बर, तुम्ही तुमचं तुमचंच करून घेतलं.
तुमचं तुमचं हा माझं मीच केलं.
बर. आणि आता हे तुम्ही वापरून पाहिलं, ट्रायल वगैरे घेतल्या, तर तुम्हाला कसं वाटतंय? म्हणजे ह्याचा जसं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, पाण्याचा ऑटोमेशनचा तर तुम्हाला लगेच फायदा जाणवला, खताचा कसं वाटतंय तुम्हाला ह्याचा आतापर्यंतचा अनुभव?
बरोबर. खताची ऑटोमेशनची गरज आहेच.
बर.
आतापर्यंत आता कोणाला शेतकऱ्याला कळत नव्हतं किंवा हे ऑटोमेशन ही सिस्टमच माहित नव्हतं, पण खताची टाइम टू टाइम देणं हे खूप गरजेचं आहे.
बरोबर बरोबर.
रेग्युलर आपण सोडण्यापेक्षा टाइम टू टाइम मिळालं तर पिकाची ग्रोथ होते. ग्रोथ झालं, साधारण ऊसासारखं पीक जर तुमचं 5 टन वाढलं, जास्त सोडून द्या, 5 टन वाढलं तर ते 15-20 हजार तुम्हाला प्रॉफिट होणार आहे.
हम्म हम्म. तरी 10-15 हजार लगेच प्रॉफिट होणार.
मग एक वर्ष जरी सिस्टमला मी म्हणतो एक वर्ष 4-5 एकराचं उत्पादन तुमचं काही गेलं तरी पण ते पुढील वर्ष ते फ्री काम करणार आहे तुम्हाला, ते महत्वाचं आहे ते.
हम्म. बरोबर, फ्री काम करणार. म्हणजे जो ROI म्हणतो आपण, रिटर्न जो म्हणतो, तो तुम्हाला लगेच या
हा, मी 100 लगेच लगेच एका वर्षात तुम्हाला ऊसासारख्या पिकात एका वर्षात तुम्हाला जाणवून येते किंवा रेग्युलर पिकात 2 महिने 3 महिने तुम्हाला जाणवून येते.
जाणवून येणार. बरोबर. आणि मला अजून एक हे करायचंय, तुम्ही म्हटलं की शेतकऱ्यांना आधी ऑटोमेशन माहित नव्हतं आणि दुसरी गोष्ट ज्या शेतकऱ्यांना माहितही होतं त्यांच्यासाठी हे परवडणारच नव्हतं. म्हणजे कारण अशा प्राइजेस होत्या. आता आपणही खूप दिवसापासून एक क्षेत्रात आहात, तुम्ही स्वतः यामध्ये बरंच काम केलेलं आहे.
बरोबर.
तुम्हालाही माहीत असेल की सुरुवातच व्हायची ही काही 2 लाख, 3 लाख, 5 लाख अशापासून त्याची सुरुवात व्हायची आणि इरिगेशन आणि हे कॉम्बिनेशन घेतलं तर ते 10 लाखाच्या पुढेच जायचं.
3 लाख, हा. पुढे पुढे जायचं.
म्हणजे ते ऐकूनच शेतकरी चार हात लांब राहायचे. तर मला या ठिकाणी हे सांगायचंय, AutoFarm कंपनीनी फार मेहनत करून अत्यंत चांगल्या दर्जाची उत्पादनं आपल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने बनवलेली आहेत. कंपनी फार मेहनत करून आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचती आहे आणि आधुनिक तंत्रज्ञान आपण वापरावे यासाठी कष्ट घेत आहे. म्हणजे जे आधी 10 लाखांची सिस्टीम होती ती आम्ही काही हजारांमध्ये आणतोय, आम्ही असं अत्यंत अभिमानाने सांगतो. तर तुम्ही सुद्धा एकदा दिलेल्या नंबरवर कॉल करा. हे खतांचं ऑटोमेशन कसं होतं ह्याच्याबद्दल अजून माहिती पाहिजे असेल, किती माझ्या शेतासाठी ह्याचा खर्च किती येईल हे माहिती पाहिजे असेल तर आमचे शेती मित्र तुम्हाला तुमच्या सगळ्या शंकांचं समाधान करण्यासाठी बसलेले आहेत. तुम्हाला जी पाहिजे ती मदत करण्यासाठी आम्ही आहोत. तर फक्त एकदा कॉल करा, या सगळ्या सिस्टीमची माहिती घ्या. इरिगेशन किंवा आपलं जे पाणी नियोजन आहे, fertigation, खतं देणं आहे, या सगळ्याचं मॅनेजमेंट तुम्ही तुमच्या मोबाईलवरून अत्यंत परवडणाऱ्या किमतीत करू शकता. त्यासाठी एक कॉल फक्त तुम्ही दूर आहात, एक कॉल करा. आम्ही सर्वजण आपल्या शेतामध्ये येऊन आपली ही सिस्टीम लावायला तयार आहोत. धन्यवाद, धन्यवाद सर आपला वेळ दिल्याबद्दल.